हो, आम्ही आले कलाला भेटायला. हे पाहू शकतो मित्रांनो, कुठं आलंय कला?
ताराबाज.
कुठे आहे ताराबाद?
या काय इकडे लाव लाव लाव, दिसलं का पाठी?
हा.
तुम्ही पण येऊ शकता ताराबाजला.
अंतापूरला येऊ शकता मित्रांनो दावल मालिक बाबाचं दर्शन घ्यायला. आम्ही आलतो मित्रांनो दर्शन घ्यायला. इथं कलाचा वाडा होता, आलो वाडा. आमची एक जावा आहे, ती सध्या लय नाराज दिसते. काय झालं?
तुम्ही बघू शकता.
बेकार गरमट होईल.
गरमटलंय भो एकार पाणी. बघू शकता ही बाई काय करते तुम्ही सांगू शकता.
स्वयंपाक चालू आहे म्हणा.
स्वयंपाक चालू आहे.
गाडं तुम्ही नवीन बदलवलं का?
पुन्हा जिबा मामा पण येईल. कुठं चालली हो? माग माग सारखा.
क्वालिटी बदलून टाका
पुन्हा पुरती रात पण बघू शकता.
कलर.
पुन्हा ही आमची मावशी पण आलेली.
खायला खरं काही.
हे बघू शकता मित्रांनो, हे ताराबाजे.
नाही राहिलं तर काय?
12 महिन्यात किती बदलून गेलं नाही
बरी सुट्टी दिली ना तुला मालकाने.
कुणी? काय झालं?
जीवांच्या आता राहणार का मुकामाला?
हे बघू शकता,
लय कारोट आहे
याच्यावानी डायरेक्ट पैसावानी गवत आहे.
गवतारी बाई.
चुकलं का? तुम्ही इकडे बघू शकता, तुमचा कपडा पण फाटलेला.
पगा पगा.
बस झालं. हे बघू शकता, लहानल्या पोरांसंग ट्रॅक्टर खेळतो.
वा, नाही नाही, नांगटी करायला जायचं आता.
चालते तू इथंच लोटर चालते.
आता इथं रोट नको रे, नांगटी करून टाकू. पण ती कुठे काय फिरू राहिली?
ते रिवर्स रिवर्स घ्या मागं फिर.
कसा बसायचा रिवर्स टर्न मारायला जावं आता डायरेक्ट.
चाल मी चाल चाल एखादा फाटा तोडून आलो.
डाय जॉईंट रे भाऊ, जॉईंट
नाही, तुला आता काही मारला होता का रे?
विषय का
मला कंगवा लागला म्हणून
जॉईंट
विषय
मारलं.
पुरती रातचं शेवटी. कुठून घेतलं पुरती? ऐ कुठून घेतलं?
गिरी नको.
ऐ नाही, कुठून घेतलं रे ट्रॅक्टर?
लावला होता ना तेव्हा तिथे जत्रा.
हा.
हे बघू शकता, आम्ही फुरुक ठेवू राहिलो. फुरुक.
सगळे
हे बा आता साखर टाकणं चालू आहे. फुरुक.
काय करसाल तुम्ही? काय नाही तुमचा नियम.
ए एक आता एक मुटगी अशी झाला फुरुक आता.
हे बघू शकता, टोपी केवढ्याच गेली.
टोपी तरी 100 रुपयाची. मित्रांनो, मी आता अंतापूरला दर्शनाला जाणार होतो मित्रांनो, तर आपल्या मित्राचा वाडा आहे इथं, त्याच्यामुळं त्या वाड्यावर आलो आहे मित्रांनो. तर बघू शकता इथं, हे बघू शकता मित्रांनो, त्यांच्या मेंढ्या सोडून दिले त्यांनी. आणि आता आपले पण आज कंदुरी असल्यामुळे मित्रांनो आम्ही आलतो. तर बघू शकता आपल्या जीवाभावाचा जीवलग मित्र आहे, ज्याच्यामुळं आपण हा यूट्यूब चॅनल सुरू केला आहे मित्रांनो.
हाय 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 हाय.
आणि ज्याच्या सपोर्टमुळं आतापर्यंत आपल्या यूट्यूब चॅनलचं जे एवढे सबस्क्राईब झाले मित्रांनो, तर त्याच्यात याचा खूप मोलाचा वाटा आहे मित्रांनो.
असाच सपोर्ट राहू द्या आपल्या श्रावण भावला.
असं अजून
अजून पुढं काय?
हो, एवढी गर्दी बाप बाप, एवढी अफाट गर्दी डायरेक्ट. आतापर्यंत एवढी कधीच गर्दी नव्हती मित्रांनो, पण आज बघू शकतो तुम्ही डायरेक्ट त्या काठापासून मित्रांनो डायरेक्ट इकडं आणि पुढं मंदिराकडे तर जाण्यासाठी डायरेक्ट विषय बघू शकता मित्रांनो. मोठ्याल्या गाड्या बाजू बाजू आहे, बाजू आहे. अक्षरशः मित्रांनो इथं चालायला सुद्धा वाट नाही, एवढी बेकार गर्दी. ते पाहू शकता मित्रांनो, बेकार गर्दी मित्रांनो, चालायला सुद्धा वाट नाही मित्रांनो, एवढी गर्दी आहे कधी बघायचं काम. झोळी पावडी. तर मित्रांनो इथं 5 पीर आहे, ज्या पीराचं महत्व आहे मित्रांनो, 5 पीर.
तर मित्रांनो,
उनके मकसद को जो मन में जो इच्छा है वो पूरा करे. उनके कारोबार
अरे बाप्पा,
वल्ले बाबा, इकडं बघ. तू इकडे इकडे का मामा.
मुसळधार पावसाचं आगमन.
पळ पळ लवकर. तिकडे वार, तिकडे वाहणार आहे इकडे. घरी नाही, आमच्या वाड्यावर. आमच्या वाड्यावर. काय मामी आहे का रे? मामी आहे हा? मामीचा तर बरंच राग येऊ राहिला तुला.
मित्रांनो, आता अजून आपला एक कट्टर जिवलग मित्र भेटला मित्रांनो, देवा भाऊ डोमाळे. तुम्ही ओळखतच असाल, नाशिक जिल्हा अध्यक्ष आहे मित्रांनो. काही प्रॉब्लेम आला तर एक कॉल करायचा, भाऊ आपला हाजीर राहतो तिथं. काही अडचण असली तर नक्की कॉल करा.
नक्कीच भाऊला आता सपोर्ट करत चाला. भाऊला नक्कीच साथ द्या व सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, भाऊला साथ द्या.